आपण आलेलो आहे गावामध्ये. हे आहे आमचं गाव. गावाचा दुसऱ्या साईडचा अँगल आहे मित्रांनो. आहे चौक. फायनली मी पोहोचलेलो आहे मित्रांनो अं, पंच रस्त्यावरती. आणि या ठिकाणी दिसत आहे ट्रॅक्टरचं काम चालू आहे मित्रांनो काहीतरी. आणि आपण चाललेलो आहे आता विहिरीकडे, विहिरीचं अपडेट पाहण्यासाठी. विहीर काय संपण आहे, विहिरीचं काम काय थांबण आहे आणि विहीर चालूच आहे मित्रांनो. आणि पाणी कुठवर आलंय बघावं लागणार, लागलंय का नाही. हे दिसत आहेत काहीतरी करतायत इथं पाठीमागं, याच ठिकाणी दिसत असतील तुम्हाला. थम्सअप पाणी. ए ट्रॅक्टर अंगा येऊन देऊ नका, नीट दिसत नाही. मस्त आहे माणूस चेंबल म्हणा. आणि हे आहेत आपले पाटील भाऊ मित्रांनो. पाटील भाऊ हाय करा. पाटील भाऊ हा काय हाय करतायत मित्रांनो. आणि पुण्यात चाललाय पाटील भाऊ,
निघाले, घरी निघाले.
घरी निघाले. हा पाटील भाऊ घरी निघाले मित्रांनो. आणि बांधलेलं आहे त्यांनी डोक्यावरती, उन्हाचं म्हणजे ऊन लागत आहे, उन्हाळ्या दिवस असल्यामुळे कडक वातावरण आणि खूप त्रास होत आहे मित्रांनो. हा ठेवू उभा करा आडवा आता रस्त्याला. हे आहे डोजर मित्रांनो, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर नाही पाचशे पंचावन्न फळीचा ट्रॅक्टर. आणि रस्त्याच्या कडेची घाण साफ करत आहेत तात्यासाहेब. पडला बंद वाटत नाही. आणि हे काय आहे मित्रांनो, हे कशाला यूज केलं जातं, काय आहे? शी वडीचा वडीचा गज आहे मित्रांनो, वड देण्यासाठी आणलेला दिसतोय. या ठिकाणी काम चालू आहे, इथं रश्या पडलेल्या आहेत. आणि आपले प्रशांत भाऊ चाललेले आहेत गाडी घेऊन मित्रांनो, थांबलेले आहेत.
पाईपलाईन फुटलेली आहे आपली.
प्रशांत भाऊचे पाय फुटलेले आहेत आणि ते सगळं पाईप फुटलेले भंगार गोळा करून <laughs> चाललेले आहेत.
पाचशे रुपये, पाचशे रुपये भंगार आहे.
लिकेज काढले का नाही? पाचशे रुपयाच भंगार आहे नक्की. लिकेज काढायचं झाले का नाही?
ते नाही झाला.
झालं नाही. हाय करा आपल्याला सबस्क्राईब. ओके हा. तर प्रशांत चाललेले आहेत आपले फ्रेंड. आणि या ठिकाणी रश्या वगैरे काम चालू आहे मित्रांनो.
अं, ए खोरं द्यावं काय द्या की एक मिनिट, खोरं द्या की. आणि हा
काम चालली राव.
तर ते गेलेले आहेत तिकडे घेऊन आणि हे रस्ते पडलेले आहेत. इथं काम चालू आहे बहुतेक या प्लेअरचं, पोलचं. तर मित्रांनो ही आहे पहार, पार म्हणू किंवा पहार म्हणू. तर याचा वापर काय केला जातो खणण्यासाठी आणि काय करता हो तुम्ही?
पोली उभा करण्यासाठी.
हां, पोली उभा करण्यासाठी आणि विहिरीत दगड खणण्यासाठी, विहीर खणण्यासाठी याचा वापर केला जातो. लोखंडी पहार आहे मित्रांनो, पोलादी पहार आहे. हां, या पोलाचं काम चाललेलं आहे आणि हे काम करत आहेत दिसत आहे. चला आपण जाऊया पुढे. तात्यासाहेब या ठिकाणी जारचं पाणी पित आहेत मित्रांनो. इथं काय चाललेलं आहे मित्रांनो माहित आहे का? ही चाललेलं आहे एम एस सी बीचं काम. ही गव्हर्नमेंट एम एस सी बीचे लोक दिसत आहेत मित्रांनो.
त्यांचा आहे का?
आणि इथं पोल उभा करायचं काम चाललेलं आहे, खड्डा पाडत आहेत.
ते काळा चाललंय.
हा, स्टे स्टे मारत आहे तिथं. डाम करून हे वड देतात, ते तार लावतात, वरून ताण येतो खाली, असा तार येते आणि त्याला इथं स्टे दिला जातो. चला आपण जाऊया विहिरी मित्रांनो. आपण चाललेलो आहे वैरणीला, म्हशीला वैरण आणाय आणि ऊस तोडून.
दगड वाया गडी चांगला आहे.
हा, एक नंबर माणूस आहे मित्रांनो.
झाडो कामाला एक नंबर माणूस आहे मला.
हा, नाही नाही मित्रांनो, ही माणसे काम चालू आहेत अधिक म्हणजे गव्हर्नमेंटची कामं करतायत मित्रांनो. ही माणसं महाराष्ट्र शासनाची काम आहेत आणि मोठमोठी दगडं उचलतायत दिसत आहे तुम्हाला. ही दगडं जी आणतायत ती खडं भरण्यासाठी आणतायत.
ए शिवी देऊ नको.
मित्रांनो आपण आलेलो आहे विहिरीपाशी आणि दिसत आहे तुम्हाला विहिरीचं फायनली काम झालेलं आहे मित्रांनो. आणि तेच पाहण्यासाठी मी आलेलो आहे आता. आणि ही आहे विहीर मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आलेलो आहे विहिरीवरती, हे दिसत आहे विहीर. आणि विहिरीला काय म्हणतात, ही दिसत आहे काढलेलं आहे. ही विहिरीला रिंग मारण्यासाठी कडनी जागा केलेली आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. याच्यावरती रिंग बसणार. आपण थोडंसं खाली जाऊया, इथून आपल्याला व्यवस्थित पाहता येईल. तर आलेलो आहे मित्रांनो विहिरीच्या आतमध्ये आणि ही दिसत आहे विहीर. तर मित्रांनो त्यांना जेवढं दिलेलं काम होतं तेवढं त्या मशीनने पूर्ण केलेलं आहे आणि पंचावन्न ते साठ फुटापर्यंत खोदलेलं आहे विहीर. आणि विहिरीला या ठिकाणी दिसत आहे पाणी गळत आहे विहिरीमध्ये. असे असतात पाझर विहिरीमध्ये. तर असं झालेलं आहे काम.
तीन साडेतीन लाख, तीन लाख साठ हजार रुपयाची विहीर आहे मित्रांनो. ही साडेतीन लाख रुपयाची विहीर आणि पडलेली आहे फायनली. आता सध्याला पाण्याचा स्टॉक एवढा आहे, एक अर्धा फूट, अर्धा एक फूट. यांनी बहुतेक पाणी काढून घेतलेलं आहे. सकाळपासून पावर होती आणि आता पाणी काढून घेतलेलं आहे. पाऊस आल्यावर आणि पाणी गळत. तर एकंदरीत अशी विहीर आहे मित्रांनो. आणि आता आपण निघत आहे बाहेर विहिरीतून. मित्रांनो, आपण चाललेलो आहे रिटर्न. आणि याच मालकाचा इथं बंगला होणार आहे मित्रांनो, साठ लाखाचा. ज्या मालकाची विहीर आहे त्याच मालकाचा बंगला. बंगल्याचं मग तुम्हाला अपडेट दाखवत जाईन मित्रांनो. चला तर जाऊया मित्रांनो या साईडला. आणि काम चालूच आहे मित्रांनो, इथं दिसत आहे तुम्हाला.
महत्वाचा मुकदम आहे मी. दोन तीन तास आता स्वतः काम करतो. हवा मी आणतो माझा गाडा स्वतः.
हा,
तसलं बोलायला सांगितलं त्यांना.
तर मित्रांनो, ही आहेत या सर्वांचे लीडर आणि त्यांच्याकडे ह्या त्यांच्या डायरेक्शनमध्ये सगळं कामं केली जाते ती. आणि ती पहारानं मारतायत मित्रांनो, पहार किंवा पार म्हणू आपण. तर मित्रांनो, मी चाललेलो आहे. मित्रांनो, इथं थांबत आहे मी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.